दंडवत प्रणाम. मी अश्विनी. आपण डोंबेग्रामच्या लीळा आता सध्या ऐकतोय. या लीळाचं सत्र चालू आहे. आज भाग 4 आपण ऐकणार आहोत. तुम्ही खूप छान प्रकारे प्रतिसाद देत असल्यामुळे मी हे भाग घेऊन येत आहे तुमच्यापर्यंत. सर्वज्ञांच्या कृपेने हे मी तुमच्यापर्यंत ऐकवत आहे, तुम्ही ते श्रवण करत आहात. तर सबस्क्राईब नसेल केलं तर आधीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच येतील. तर आता आजची लीळा आपण चालू करूया, सुरू करू. उत्तरार्ध लीळा क्रमांक 130. मूर्ती प्रकाशे रई नायका विस्मो. मूर्ती प्रकाश पाहून रई नायकाला आश्चर्य. एके दिवशी सर्वज्ञ मध्यरात्री मठावर गेले व उभे राहिले. तेव्हा सर्वज्ञांच्या श्रीमूर्तीपासून प्रकाश निघाला. तो प्रकाश रेयनायकांच्या आवारात झऱ्याक्यातून पडला आणि तो उजेड पाहून रेईनाईक गडबडून उठले. दरोडेखोर आले की काय, पाहतात तर प्रकाश दिसला. मग दारे उघडली. चौकीदाराला विचारलं, हा रे उजेड कशाचा होता? चौकीदार म्हणाला, सर्वज्ञ मठावर गेले होते तेव्हा सर्वज्ञांपासून प्रकाश पडला होता. हे ऐकून रेयनायकाला चमत्कार व आश्चर्य वाटले. मग दुसऱ्या दिवशी सकाळी रेईनायक सर्वज्ञांच्या दर्शनासाठी राजमठात आले. रात्रीचा घडलेला प्रकार सर्व सांगितला आणि विचारलं, जीजी, तर मग आपण मठावर गेले होते? सर्वज्ञ म्हणाले, होय, त्यावेळी आम्ही मठावर उभे होतो. सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, रात्री तुम्ही पाहिलेलं कोणालाही सांगू नका हो, हे लोकांना पटणार नाही आणि तुम्हालाच वेड्यात काढतील. हे ऐकून रेईनायकाला फार आश्चर्य वाटलं. आता आपण उत्तरार्ध लीळा क्रमांक 131. मंडक गोपन अपराधे मार्कंडा साक्षीपण. झोळी न दाखवल्याबद्दल मार्कंडाला शिक्षा. एके दिवशी कोणता तरी सण होता. सर्व भक्तजन भिक्षा करायला गेले. मार्कंड ही भिक्षेसाठी गेले होते. गावातून सर्वजण भिक्षा करून आले. सर्वांनी सर्वज्ञांना भिक्षेच्या झोळ्या दाखविल्या, परंतु मार्कंड या भक्ताने मात्र आपली कोरक्याची झोळी लपवून ठेवली होती आणि फक्त भाताची झोळी सर्वज्ञांना दृष्टपूत केली. तेव्हा स्वामी म्हणाले, अहो, सर्वांना कोरके भिक्षित आले आहे, तुम्हाला कोरके आले नाहीत, फक्त भातच आला, ते कसे काय? मार्कंड म्हणाले, जीजी, माझी उदास भिक्षा. सर्वज्ञ म्हणाले, तू ब्राह्मणाचा वेश घेऊन भिक्षा करतो, तू गंध टिळा लावून भिक्षा करतो, तरीसुद्धा भिक्षा उदासच. नाही जी, माझी उदास भिक्षा. बाईसा सर्वज्ञांना म्हणाल्या, बाबांचे काय, बापुडा उदास भिक्षा करून आला. सर्वज्ञ भक्तजनांना म्हणाले, जा रे उंच मठात नारायणाच्या मागे याने कोरक्याची झोळी लपून ठेवली आहे, ती घेऊन या. भक्तजन गेले व त्या ठिकाणाहून ती झोळी घेऊन आले. ती झोळी सर्वज्ञांनी पाहिली असता त्यात पुऱ्या व पुरणपोळ्या, काही पर्ण तर काही अर्ध्या असे सर्व पदार्थ होते. सर्वज्ञ म्हणाले, मार्कंडा, तू असे का केलेस? आम्ही घेणार म्हणून लपून ठेवलेस का? अरे आम्हाला याची काय गरज पडली? ही घे झोळी, जा आणि जेवण कर. मार्कंड लज्जित झाला. शर्मने मान खाली घालून बसला व काडीने जमिनीवर रेघा मारू लागला. तेव्हा बाईसा रागाने म्हणाल्या, पोरा, तुझ्या प्रेताला बांधावे घुंगरू आणि वाजत गाजत न्यावे म्हसनवटीत.
माझं काहीच दिसेना. ते ना घरी गेल्यावर बघितलं असं येते.
बाबांशी खोटं बोललास? अशा प्रकारे ही लीळा आपण आज समाप्त करतो इथे. पण आपण डोंबेग्रामच्या या सत्रात पुढे नक्कीच भेटणार आहोत. तोपर्यंत हे आपले व्हिडिओ बघत राहा आणि कसे आहेत ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगत जा. आणि तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. बाकी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.